मुस्लिम शहा छप्पर बंद फकीर समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी जळगाव व जामनेर तालुक्यातील तहसीलदार यांना दिले निवेदन. महाराष्ट्रात मुस्लिम शहा छप्परबंद फकीर समाज मोठ्या प्रमाणावर असला तरी आजही समाज हलाखीच्या परिस्थितीत जगत आहे. त्याची अवस्था बिकट झालेली असून या समाजातील अनेकांकडे जातीचे दाखले व इतर कागदपत्रे नाहीत. त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात समाज मागास राहिलेला आहे. समाजातील घटकांना कागदपत्राच्या अभावी विविध योजनेचा लाभ मिळत नाही. तसेच शैक्षणिक कमी जातीचा दाखला व जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी किचकट प्रक्रियेतून जावे लागते. अशा विविध समस्येचे लेखी निवेदन मुस्लिम शहा छप्परबंद फकीर समाज बांधवांनी प्रांताधिकारी जळगाव यांना दिले. तसेच पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना समाजावर होणाऱ्या अन्यायाबाबत सांगितले. जामनेर तालुक्याचे तहसीलदार व मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे स्वीय सहाय्यक जे. के. चव्हाण, महाराष्ट्र मुस्लिम शहा छप्परबंद सामाजिक विकास मंडळ यांच्या वतीने प्रांताधिकारी जळगाव यांना जातीचे दाखले, जात पडताळणीच्या वेळेस येत असलेल्या अडचणीबाबतचे लेखी निवेदन दिनांक 10 सप्टेंबर रोजी देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की मुस्लिम छप्परबंद समाजाने ब्रिटिश सरकारच्या विरोधात बंड पुकारून विविध आंदोलने केली होती. तेव्हा समाजाच्या लोकांना डांबून ठेवून त्यांच्या विरोधात जन्मात गुन्हेगारी जाती अशी नोंद करून ठेवली होती. महाराष्ट्र शासनाच्या दप्तरी ही नोंद आहे. त्यामुळे या समाजाची हलाखीची परिस्थिती आहे. तसेच महाराष्ट्रात मुस्लिम छप्परबंद फकीर समाज मोठ्या संख्येने असून स्वातंत्र्य प्राप्तीनंतर समाजाची अवस्था बिकट आहे. अनेकांकडे जातीचे प्रमाणपत्र व इतर कागदपत्र नसल्याने ते घटक शैक्षणिक क्षेत्रात मागे राहिले असून अनेक योजनापासून वंचित राहिले. शैक्षणिकदृष्ट्या लागणारे जातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र काढणेकामी किचकट प्रक्रियेतून जावे लागत आहे. त्यासाठीच्या अटी किचकट कठोर असल्याने विद्यार्थ्यांना तसेच समाज बांधवांना पुढे जाता येत नाही. मुस्लिम छप्परबंद समाजातील लोकांना त्यांचा आर्थिक व सामाजिक विकास साधण्याकरिता त्यांना मिळणारे विविध महसुली दाखलेसाठी अटी शिथिल करण्यात यावी, जेणेकरून विविध लाभ घेता येतील, तरी समाजाला न्याय मिळावा, असे लेखी निवेदनात म्हटले. या प्रसंगी राजू शहा, सामाजिक कार्यकर्ते सलीम पटेल, कलीम शाह फकीर, असलम शहा फकीर, सुलतान शहा, युनुस शहा, शाहीन शहा, नावेश शहा, कलीम शहा, साहिल शहा, इमाम शहा, इद्रिस शहा, आसिम शहा, नईम शहा, सोनू शहा आदी समाजबांधव उपस्थित होते, अशी माहिती जालना जिल्ह्याचे उपाध्यक्ष मुस्लिम शहा छप्परबंद फकीर समाजाचे राजू शहा यांनी बोलताना दिली. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, ZEE India 24 Taas, Jalna.
कुठं निवेदन दिलं आणि कोणत्या समाजाचं निवेदन दिलं साहेब?
नमस्कार, मी राजू जाफर शहा, जालना जिल्हा उपाध्यक्ष, मुस्लिम शाह छप्परबंद फकीर. आम्ही समाजाच्या समस्या, मी जालना जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं जळगाव जिल्ह्यात जामनेर तालुका आहे. जामनेर तालुक्यातील माझ्या समाजाच्या समाज बांधवांना घेऊन जळगावला गेलो आणि उपविभागीय अधिकारी साहेब यांना निवेदन दिलं आम्ही एक की आमच्या जात पडताळणी, जात प्रमाणपत्रामध्ये अडथळे निर्माण होता.
आमच्या समाजाला ते एवढं ज्ञान नसल्यामुळं आम्ही SDM साहेबाला आणि जामनेर तालुक्यातील तहसीलदार साहेब यांना एक समाजाविषयी निवेदन दिलं. आमचा समाज हा भटक्या विमुक्त जातीमध्ये येतो हे आमच्या भरपूर समाजाला अजून मालूम नाही आहे. आमच्या समाजाला एक जागृत करायच्या हिशोबानं मी जालना जिल्हा उपाध्यक्ष असल्यानंतर बी मी जळगाव जिल्ह्यात जाऊन समाजाला एक जागरूक करासाठी त्यांना समाजाची मिटिंग घेतली आणि त्यांना हे SDM साहेबाला आणि तहसीलदार साहेबाला निवेदन दिले. मी समाज बांधवांना असं आवाहन करतो की त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात आणि घरकुल योजना असेल, कोणत्या बी योजना असेल, ज्या बी योजना असतील तर त्या शासकीय याच्यात जाऊन आणि आपला जो हक्काचा वाटा आहे आपला, तर तो आपल्याला मिळालेच पाहिजे. त्या हिशोबाने आपण पाठपुरावा करून त्याचं हे मिळवायला पाहिजे आपण. हां, याचं जे ते शासनाकडं पाठपुरावा करायला पाहिजे समजा समाज बांधवांनी.
असे आव्हान.
असे आवाहन मी राजू जाफर शाह, मुस्लिम शहा छप्परबंद फकीर, जालना जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं करतो.